बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहणार आहोत. येवल्यात बनावट देशी दारूच्या कारखान्यावर उत्पादन शुल्क विभागानं धाड टाकत या धाडीमध्ये देशी दारू बनवण्याचं साहित्यासह पोलीस स्टिकर लावलेलं बुलेरो वाहन, स्पिरिटचे टँक आदींसह 17 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. महाराष्ट्र पोलिसांचा लोगो लावून या बुलेरो वाहनातून बनावट देशी मद्याची वाहतूक होत असल्याचा संशय या विभागानं व्यक्त केला आहे. येवला तालुक्यातील आडगाव रेपाळ या ठिकाणी एका शेतामध्ये बनावट रॉकेट नावाच्या देशी दारू बनवण्याचा कारखान्यावर उत्पादन शुल्क विभाग कळवण, सटाणा व येवला पथकानं धाड टाकली आहे. या धाडीमध्ये देशी दारू बनवण्याचे साहित्य, सीलिंग मशीन, रिकाम्या देशी दारूच्या बाटल्या, स्पिरिटचे प्लास्टिक टँक, लेबल तसेच महाराष्ट्र पोलिसांचा लोगो लावलेली बुलेरो वाहन असे एकूण 17 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमुळे येवल्यात एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी आरोपी रामभाऊ निकम, राहुल डगळे असे दोन संशयित आरोपी ताब्यात घेण्यात आले असून तिसरा संशयित आरोपी फरार आहे, अशी माहिती तपासी अधिकारी उत्पादन शुल्क निरीक्षक अमोद भडांगे यांनी SK9शी बोलताना दिली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला. येवला तालुक्यामध्ये आज आपण दारूची कारवाई केली आहे. नेमकी हा कारखाना कुठे होता, किती आरोपींना ताब्यात घेतलाय, काय कारवाई केली?
आम्हाला मध्यरात्री बातमी मिळाली राज्य उत्पादन शुल्क विभागाला. त्यानुसार आम्ही कळवणचे इन्स्पेक्टर, आमचं फ्लाईंग स्क्वॉड सटाणा तसेच येवल्याचं स्क्वॉड, आम्ही असं सगळे मिळून मध्यरात्री तिथे गेलो. तिथे गेलो तर आम्ही सनिशा चौकशी करत तपासाचा भाग म्हणून तपास करत होतो. तर आम्हाला सकाळी 7-7:30च्या वेळेस आडगाव शिवार तिथं एका शेतामध्ये कारखाना मिळून आला. त्या कारखान्याच्या इथं मिळून आल्यानंतर तिथे एक आम्हाला एक इसम मिळून आला. पहिले त्या इसमाला ताब्यात घेतलं. त्याची चौकशी आणि ताब्यात केल्यानंतर दुसऱ्या इसमाचं नाव कळलं, त्याला ताब्यात घेतलेलं आहे. तसा एकूण सगळा बनावट मद्याचा जो मुद्देमाल आहे तो एकूण आम्हाला 17,06,850 रुपयाचा मिळून आलेला आहे. त्याच्यात बोटलिंग मशीन आहे, खाली बाटल्या आहे भरलेल्या 90 मिलीच्या, 180 मिलीच्या बाटल्या आहे, स्पिरिट मिळालेलं आहे, मद्यर्क मिळालं आहे. तसं खाली खोके मिळालेले आहे, ड्रम्स मिळालेले आहे, टाक्या मिळालेल्या आहे.
या कारखान्याचा मालक कोण, काही
या कारखान्याचा मालक अजून तपासात निष्पन्न झालेला नाही, पुढील तपास सुरू आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.